श्री स्वामी समर्थ. नवरा बायकोत रोज भांडणं होत आहेत, मग करा कुंकवाचे आश्चर्यजनक उपाय. नवरा बायकोचं नातं हे जन्मोजन्मीचं नातं असतं. सर्व नात्यांमध्ये महत्त्वाचं नातं किंवा एक प्रमुख नातं म्हणून नवरा बायकोच्या नात्याकडे पाहिलं जातं. मात्र सर्व नात्यांमध्ये काही ना काही कुरबुरी असतात, तशाच त्या नवरा बायकोच्या नात्यातही असतात. मात्र काही वेळेस या कुरबुरी इतक्या विकोपाला जातात की त्यावर तोडगा काढणं अत्यंत महत्त्वाची बाब बनते. मग अशा वेळेस ज्योतिषशास्त्रात कुंकवाचे काही आश्चर्यजनक फायदे सांगितले गेले आहेत. हे उपाय केल्यास नवरा बायकोचे संबंध सुधारण्यास मदत होते. काय आहेत हे फायदे पाहूया. कुंकवाचे चमत्कारिक फायदे. नंबर एक, पती पत्नीने शुक्रवारी एकत्रितपणे देवी लक्ष्मीची पूजा करून तिला कुंकू अर्पण करावं. पत्नीने देवीला अर्पण केलेलं कुंकू आपल्या कपाळी लावावं. यामुळे पती पत्नीमधील प्रेम वाढते. नंबर दोन, ज्योतिषशास्त्रानुसार शुक्रवारी मुलींना पांढरी मिठाई खाऊ घातल्याने जीवनसाथीसोबतचे नाते मजबूत होते. नंबर तीन, पती पत्नीने दररोज पाण्यात गूळ किंवा कुंकू टाकून सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. यामुळे वैवाहिक जीवन सुखी होते. पती पत्नीमधील भांडणे मिटतात. नंबर चार, पतीने रोज झोपण्यापूर्वी केशराचे दूध प्यावे आणि पत्नीने हातात सोन्याच्या बांगड्या घालाव्यात. यामुळे वैवाहिक जीवन नेहमी आनंदी राहते. नंबर पाच, पती पत्नीमध्ये प्रत्येक मुद्द्यावरून भांडणे होत असतील तर पत्नीने रात्री झोपताना पतीच्या उशाशी कुंकू ठेवावं. दुसऱ्या दिवशी नवऱ्याने तेच कुंकू कुठेतरी नेऊन टाकावं. हा उपाय केल्याने पती पत्नीचे नाते लवकर सुधारू लागते. सहा, रविवारी रात्री पती झोपलेल्या पलंगावर पत्नीने थोडे कुंकू पसरावे. दुसऱ्या दिवशी आंघोळ झाल्यावर पत्नीने तेच कुंकू आपल्या कपाळी लावावं. असे केल्याने पती पत्नीमधील तणाव दूर होतो. जय जय Swami Samarth. Like, share, subscribe करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.